पोलीस पाटील हर्षदा शिर्के प्रकरणात प्रशासनावर दबाव. माण तालुक्यातील भाटगी गावच्या पोलीस पाटील हर्षदा अजित शिर्के यांच्यावर दुहेरी शासकीय मानधन घेतल्याप्रकरणी कारवाई होणार की नाही हे आता चर्चेचा विषय बनलाय. मार्डी प्रभागातील ICRP महिलांनी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर आणि गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांच्याकडे लेखी पत्राद्वारे दबाव टाकल्याची माहिती प्रशासनातील सूत्रांकडून मिळाली आहे. हर्षदा शिर्के यांनी पोलीस पाटील म्हणून मानधन घेत असताना माण पंचायत समितीच्या उमेद विभागाअंतर्गत भाटगी गावची ICRP म्हणूनही काम केले व त्याचं मानधन मिळवले. प्रकरण समोर आल्यानंतर त्यांनी ICRP पदाचा राजीनामा दिला आहे. प्रसिद्ध माध्यमांमधून बातमी समोर आल्यानंतर प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी अहवाल मागवून कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे अहवाल तयार करून प्रांताधिकाऱ्यांना सादर करण्याच्या तयारीत आहेत. सध्या प्रशासनावर येणाऱ्या दबावामुळे हर्षदा शिर्के यांच्यावर योग्य कारवाई होईल की नाही याकडे जनतेचं लक्ष लागलंय. यामागे कोणत्या अदृश्य शक्तीचा हात आहे हा संशोधनाचा विषय असल्याचं सूत्रांकडून सांगितलं जात आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.